हिमाचलमध्ये आम्हाला दिसलेला आहे हा एक नवीन पाहुणा. नवीन पाहुणा नाही आहे, ह्याला माकड नाही म्हणत, दुसरंच काहीतरी नाव आहे. तुम्हाला माहिती असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि झालं काय, हा बिचारा आहे ना नेमका आम्हाला बघून पळत सुटला. त्याला आमची काय भीती वाटली होती काय माहिती. असं आज सकाळी सकाळी मी रात्रीचे बदाम भिजवले होते ना, ते छान असे भिजले गेले होते, तेच पाण्यातून मी काढून घेतले. कारण की मी ठरवलं होतं दोन चार बदाम रोज आपण सकाळी सकाळी खायचे आहेत भिजवून. आणि आज नाश्त्याला बेत आहे साबुदाण्याच्या खिचडीचा. आणि साबुदाणासुद्धा छान असा सुटसुटीत भिजला गेला होता. असा भिजलेला साबुदाणा बघितला ना की मलाच एक वेगळंच समाधान मिळतं. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे माझा अजिबात उपवास नाही आहे, कारण की आज आहे बुधवार, म्हणून मी माझ्या पद्धतीने साबुदाण्याची खिचडी बनवायला घेतलेली आहे. कढईमध्ये सगळ्यात आधी तेल गरम केलं, जिऱ्याची फोडणी दिली, हिरव्या मिरच्या त्याच्यामध्ये कापून टाकलेल्या आहेत आणि ह्या हिरव्या मिरच्या ना अजिबात तिखट नाही आहेत. नंतर मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे लाल मिरचीची पूड, त्याचबरोबर भिजलेला साबुदाणा टाकला त्याच्यामध्ये मोकळा करून आणि सगळं छान असं एकजीव करून घ्यायला सुरुवात केलेली आहे. हळूहळू किती छान रंग बदलत आहे ना साबुदाण्याचा, पांढऱ्यापासून झालेला आहे त्याचा लाल रंग. आणि एक मिनिटभर अशी झाकून वाफ दिली आणि पुन्हा छान असं एकजीव करून परतवून घेतलेलं आहे आणि मोकळं करून घेतलेलं आहे थोडंसं. नंतर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे शेंगदाण्याचा कूट, तेही दोन चमचे. त्याचबरोबर आणखी थोडंसं त्याच्यावरती मी टाकलेलं आहे चवीनुसार मीठ. पुन्हा सगळं छान एकजीव करून परतवून घेतलं आणि शेवटची एक मिनिटभर वाफ दिलेली आहे. आणि नंतर आहे ना छान असं खालीवर करून मोकळं करून घ्यायचं आहे. बघू शकता आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. बटाटा नव्हता ना घरामध्ये म्हणून मी तो काय टाकला नव्हता. अगदी साधी सोपी पटकन तयार होणारी खिचडी बनवलेली आहे आणि अशीच खिचडी मला खूप जास्त आवडते. चला तर आता नाश्त्याची प्लेट तयार करायला घेऊयात. सगळ्यात आधी आहे ना एक बदाम सोलून दाखवते. आणि तुम्हाला एक गमतीची गोष्ट सांगू का, असे भिजवलेल्या बदामाची साल काढायला ना मला जास्त मजा येते. तर इथे आहे ना नाश्त्याची प्लेट मी तयार करून घेतलेली आहे. साबुदाणा गरमागरम असा काढून घेतलेला आहे प्लेटमध्ये. त्याचबरोबर चार भिजलेले बदामसुद्धा घेतलेले आहेत आणि एक केळं घेतलेलं आहे. या तुम्ही पण नाश्ता करायला. तुमच्याकडे काय नाश्त्याचा मेनू आहे आज मला नक्की सांगा कमेंटमध्ये. गरमागरम नाश्ता आम्ही मस्तपैकी उरकून घेतलेला आहे. नाश्ता झाल्यावरती तुम्हाला दाखवते बाहेरचा देखावा, खिडकीच्या बाहेरचा देखावा. छान असं ऊन पडलेलं आहे आणि एवढा छान असा वारा सुटला होता ना की एवढं भारी वाटत होतं की काय विचारू नका. असं तर असाच काहीसा होता दिवस. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या.